padalkar आणि sharadchandra pawar यांच्या पक्षाचे आमदार jitendra awhad यांच्यामध्ये वाद झाला. padalkar यांनी गाडीचा दरवाजा जोरात लोटला आणि तो आपल्याला लागल्याचा आरोप आव्हाड यांनी केला. यावरून या दोघांमधला वाद विकोपाला गेला आणि दोन्ही नेत्यांनी एकमेकांना शिवीगाळ केली.
तो नाहीये. हो दाखव की.
आहे की तुम्ही दरवाजा फिल्मी स्टाईलने ढकलला लात मारून आणि तो त्यांना लागला.
अरे मग आता त्याला काय होतंय मग? गाडीच्या आडवं यायचं नाही. गाडीच्या आडवं आल्यानंतर काय होणार?
नाही पण.
2 दिवसापूर्वी देखील तुम्ही urban naxal किंवा गाजा समर्थक म्हणून त्यांचा उल्लेख केला होता, असं त्यांचं म्हणणं.
अरे नक्षलच्या बद्दलचं जे बिल आलंय त्याच्यावरती मी भूमिका मांडत होतो, त्यामुळे त्यांना काय टेन्शन घ्यायची गरज नाही. तो नक्षलवादी आहे का?
दरम्यान jitendra awhad यांनी या संपूर्ण प्रकरणावरती आज पुन्हा एकदा प्रतिक्रिया दिली.
मला कमी लागलं पण ज्या santosh deshmukh यांची हत्या झाली होती तिचा भाऊ माझ्या बरोबर होता. सर्वात जास्त इजा त्याला झाली. आणि हे वाक्य तुम्हाला शोभतं तर चालवा टीव्हीवर की अशीच गाडी अंगावर घालू कोणी आलं तर. सत्तेतला माज दिसतोय आम्हाला. आम्ही रस्त्यावरून येत असताना आम्हाला शिवी द्यायची, मी येत असताना मला कोणी urban naxal, मुसलमानांचा एक्स असं कोणी बोलत असेल तर ते मी सहन केलं नाही. त्यामुळे मी उफाळून मंगळसूत्र चोर ओरडलो आणि मी ओरडलो तर तुम्हाला एवढा का राग आला? कोण आहे मंगळसूत्र चोर maharashtra त? कशाला तुम्ही अंगावर ओरडून घेताय? आणि गाडी अंगावर घाल, मग मारून टाका आम्हाला. गाडी अंगावर घालू नका, pistol आणा, विधानसभेच्या बाहेर येतो, गोळ्या घाला.
आणि यानंतर बुलेटिन.